आपला जो आहारातला घटक आहे दूध आणि दुग्धजन्य पदार्थ किंवा तेल तूप जे स्निग्ध पदार्थ आहेत त्याचाही आजकाल बरेच जण टाळतात. बरेच जणांना लिपिडची, कोलेस्ट्रॉलची भीती वाटत असते, फॅटी लिव्हर असतं, बैठी जीवनशैलीमुळे म्हणजे खरं हे विकार वाढत असतात.
हो हो.
पण त्यासाठी तेल तूप बंद करणं किंवा दुग्धजन्य पदार्थ पूर्ण बंद करणं हा पर्याय कसा आहे? आणि दुसरी गोष्ट, दुसरीकडे त्याचा अतिरेक पण होतो, म्हणजे रोज पनीर खाणारे लोक आहेत, रोज दही खाणारे लोक आहेत, तर याच्यामध्ये आयुर्वेदाचं काय सांगणं आहे याच्यावर आपण चर्चा करूया.
त्याच्यामध्ये पण आपल्याला समतोल ठेवणं आवश्यक आहे. जसं आयुर्वेदाच्या ग्रंथामध्ये जे सांगितलेलं आहे बघा दुधाचं, तेव्हा जे सांगितलंय दूध असू दे, तूप असू दे, दही असू दे, तर तेव्हा त्यांना अपेक्षित जी गाय होती ती देशी गाय होती, कारण तेव्हा हे हायब्रिड हा प्रकारच नव्हता.
अगदी. नव्हता.
म्हणजे तिने दिलेलं हे आपल्याला वेगळं गोदुग्ध म्हणायची पण गरज नव्हती, कारण ते अपेक्षित होतं. पण तेव्हा जे गुणधर्म सांगितलेले आहेत तशी गाय आता आहे का, तसं दूध आपल्याला मिळतंय का, तसं तूप आपल्याला मिळतंय का, हा पण पहिला विचार झाला.
हो.
म्हणजे फक्त आयुर्वेदामध्ये म्हटलेलं आहे म्हणून आपण खायचं असं पण नाहीये.
असंही नाही.
आपण ते तशा क्वालिटीचं असेल तर तुम्ही नक्की खा. पण बघा कसं आहे की काहीतरी स्निग्धता जरूर हवी. मी असंच नाही म्हणणार की फक्त तूपच खा, पण मग तुमच्याकडे तुम्हाला कोल्ड प्रेस तेल अगदी आरामात मिळू शकतात, तर तुम्ही त्याला थांबवू नका. काही काही लोक काय होतं ना की आम्ही बिलकुल तेल तूप थांबवलेलं आहे, पण बाहेर गेलं की मग वडापाव किंवा मग समोसा असं होतच ओघाने, मग तिथे तर सगळं भरून निघालेलं आहे.
हम्म. हो.
मग घरी चमचाभर तेल तूप खायला मला असं वाटतं काहीच हरकत नाहीये.
काहीच हरकत नाही.
हो ना, तर तशा याने ठेवावं.
स्निग्ध पदार्थ. हो.
आणि दुसरं जे आहे की दुधाचं किंवा तुपाचं स्पेशली सांगितलेलं आहे की मेध्य आहे, त्वचेसाठी खूप छान आहे, आवाजासाठी छान आहे. आणि आता आपण बघतोय की बऱ्याच लोकांना खूप म्हणजे शरीरामध्ये इतका कोरडेपणा आलाय की मग ते कॉन्स्टिपेशन असू दे किंवा झोप न येणं जसं मॅडमनी म्हटलं, किंवा विचार सारखे चालतायत, काही ना काही डोक्यात सुरूच आहे की जो वाताचा चलगुण वाढलेला आहे. मग अशा वेळेस हे जे दूध असू दे, तूप असू दे, मदत करतात. आणि इव्हन गाईचं जे दूध आहे हे चांगलंच आहे, पण असं नाही की बाकीचे दूध अजिबातच चांगले नाही. म्हणजे जसं म्हशीचं दूध आपण म्हणतो की ज्यांना झोप येत नाही त्यांच्यासाठी म्हशीचं दूध एक छान औषध म्हणून, पण त्यांनी औषध म्हणून वापरावं, अगदी रोजच नाही.
हम्म, हम्म, हम्म. हो, हो, हो. चांगला पर हो, हो. हम्म.
अजून एक गोष्ट की काही लोक म्हणतात की रोज रात्री दूध प्यायलाच पाहिजे, असं आयुर्वेदात कुठेच म्हटलेलं नाहीये की रोज प्रत्येकाने रात्री झोपताना दूध प्यायला पाहिजे, असं कुठेही उल्लेख नाहीये.
हम्म.
ग्रीष्म ऋतू म्हणजे जो उन्हाळ्याचा काळ आहे, शरद ऋतू म्हणजे जो ऑक्टोबर हीटचा काळ आहे, अशामध्ये पिऊ शकता. त्याच्यातही तुमचं डिनर लवकर झालेलं असलं पाहिजे. तुम्ही जर डिनरच आठ नऊ वाजता करतायत आणि दहा वाजता एक ग्लास दुधाचं पिताय, तुम्ही सोबत मिक्स नाही केलेलं, पण हे एक प्रकारे विरुद्ध आहारच झालेलं आहे. म्हणजे आपल्याला बरेचदा जाणवतच नाही ते की आपण अशा प्रकारे चांगल्या पदार्थांमधून पण काहीतरी करतोय. आणि जसं आपण दही म्हणतो, दह्याच्या बाबतीत तर सगळ्यात जास्त गोष्टी गैरसमज, समज गैरसमज की पहिलं तर दही तसं गरम आहे पण आपण थंड समजून खातो.
गैरसमज आहेत. हं.
बरेच लोक अगदी रोज दही खातात, रात्री सुद्धा दही खातात, ग्रेव्हीज मध्ये टाकलं जातं, गरम केलं जातं. म्हणजे आजकाल तर बऱ्याच रेसिपीज आपण बघतो, तर आयुर्वेदाच्या याने असं नाहीये.
हो, हो, हो. हो.
विशेषतः वसंत ऋतू, ग्रीष्म ऋतू, शरद ऋतू याच्यामध्ये दही वर्जित सांगितलेलं आहे. म्हणजे आपण अगदी उलट करतो की हिवाळ्यात दही थांबवतो आणि उन्हाळ्यात खायला लागतो, पण ते चुकीचं आहे. त्याच्यामुळे थोडंसं जर तारतम्याने आपण केलं, सगळ्याच गोष्टी चांगल्या आहेत, पण पुन्हा तेच सांगते की त्या गोष्टी प्युअर असायला पाहिजे. विकतचं आणलंय, पॅकेटचं दूध आणलंय, पॅकेटमधलं दही आणलंय, विकतचं ताक आणलंय, तर तसं नाहीये.
सांभाळून थोडं. हम्म.
त्याच्यामुळे ते फक्त बघा की दोन्ही गोष्टी आहेत.
बरोबर आहे. या दुधाच्या बाबतीत खरंच खूप कन्फ्युजन आहे आणि त्यामुळे लोक वेगन लाईफस्टाईल कडे वळायला लागलेत.
बरोबर.
आपण त्याच्यातही तारतम्य भाव ठेवायला हवा. शहरांमध्ये तसं दूध मिळणं खूपच अवघड आहे. पॅकेट्स मधलं दूध आहे, पाश्चराइज्ड आहे, ते पचायला आणखी जड होतंय आणि त्याचे फायदे होण्यापेक्षा नुकसान जास्त होतंय.
नुकसान जास्त होत आहे.
पण ग्रामीण भागात राहणाऱ्या लोकांना जर शक्य असेल तर जवळच्या शेतकऱ्यांकडून जर देशी गाई असतील, म्हशी असतील तर त्यांचं दूध अवश्य घ्यायला हवं. आणि तुपाला आपण रिप्लेस करू शकतो कोल्ड प्रेस्ड ऑइल्सनी, कारण तुपाच्या शुद्धतेची खरंच कोणीही खात्री देऊ शकत नाही.
बरोबर.
जर घरी बनवलेलं तूप असेल तर ते अवश्य घ्यायला हवं. आणि कोल्ड प्रेस जी ऑइल्स आहेत, जसं आम्ही पण आता बदाम तेल आहे किंवा आपलं तीळ तेल आहे, एरंडेल तेल आहे, ही आम्ही स्वतः बिया देऊन लाकडी घाण्यावरनं काढून घेतो.
बिलकुल.
तर मी आता सध्या तुपाला पेशंट्सना ऑप्शन सुचवते की तुम्ही एक एक चमचा मग बदामाचं तेल आहे, शुद्ध बदामाचं, ते तुम्ही घेऊ शकता. त्यामुळे स्निग्धपणा मेंटेन राहील, शरीरातला वात कमी राहील आणि जे आवश्यक घटक आहेत ते सुद्धा शरीराला मिळतील.